आणि
तर इकडे आहे ना ते होम करायचंय ना, तर त्याला सारवायला लावलं होतं गुरूंनी. तर आता सगळे झोपले आणि ना आत्या आणि मम्मी सारू राहिले.
मंडळ आपला आभारी या. अरे फार तुम्ही पॅक होऊन आले रे.
आणि फायनली ही फॅमिली सगळी चालली फिरायला.
गावातल्या घरी नाही चाललंय बरं, लक्षात ठेवा, गावातल्या घरी थांबायचं नाही.
बाजार करायचा आहे जायचं त्यांना ना.
तुम्हाला पण सांग, तुम्ही जसं टाइमपास केला ना. तर सगळे जेवायला बसले आता संध्याकाळचं.
तर उद्यापासून पूजा चालू होणार आहे ना, तर आज इकडं पूजा मांडू राहिले.
दोन तीन वाजेपर्यंत जेवण होणार.
आता हे किती चौरंग पाहिजे?
अकरा झाले.
अकरा का? तर याच्यावरती पूजा मांडणार आहे, म्हणजे ते डेकोरेशन करून बरोबर करत्या. हम्म तुम्हाला नंतर दिसेलच सगळे झाल्यावर पूजा मांडून. हम्म इकडे आत्यांनी घेतले भार्गवला, वीरा आज बिलकुल राहत नाहीये.
काय करावं आता?
आणि आईचं चाललंय दळण, वीराला घेतलंय स्वप्नाने.
पप्पा चालू काय बाप्पा, बाबांक राहिलं असतं मग मी दळण केलं असतं.
तर फायनली आपल्याला इथं जे डेकोरेट करायचं ते करून झालंय आणि इकडे चालू आहे पाट सजवायचं काम.
पाहुणे आले, पाहुणे आले, गुलाबी
गुरु हे काय
हे नवग्रह, नवग्रह मंडळ.
नवग्रह ना, दिसतंय थोडं थोडं आकार.
हम्म.
लगे लक्षात येते.
हम्म हा माझ्यामध्ये हे खरं जर प्लेन असतं तर आणखी उठून दिसलं असतं खालचे अस्तर सगळे प्लेन जर असते तर
हा, नाही नाही, तसं काही नाही तिथं.
नाही ना.
आता कसं आहे, नवीन आहे ना ते, त्याच्यामुळे ते असे दिसणार.
हम्म हम्म हम्म. तर इकडं पण तयार करून झालेले आहे, तिकडे आहे अजून किती बाकी, चार सहा.
एक दोन तीन.
आणि इकडे सगळं म्हणजे हे पाट सगळे आपण वरती ठेवणार आहे ना.
हम्म सगळे वरती आले.
हा, हे वरती ठेवा.
हां हां
हम्म.
दादू घे इकडे साईड.
वरती.
नाही.
हो, तिकडं हे किती छान केलं.
सेंटर पण ते कोपऱ्यात
भोंगा
काय चालू आहे?
तुम्हाला समजलं पाहिजे ना, तुम्हाला आवाज आला पाहिजे, म्हणजे काय चालू आहे ते कळालं.
या मंडळ आपला आभारी या. अरे बार तुम्ही पॅक होऊन आले रे.
माझ्या मावशी आला काय घ्यायला.
अरे तुम्ही नाही तर पप्पा किती काम करू राहिलाय माहिती का सकाळपासून. मग तू नाही तर फार डोक्यावर वजे वाहिले पप्पाने आज.
हम्म, आताची पप्पा लागले तेवढे तेवढे आले.
आताची सकाळपासून पप्पा कावर घेऊन आलाय. अरे सूर्या लय तब्येत वाढवली रे.
ए शिव,
शिव कसं वाटलं तुला येऊन इथं? कसं वाटलं कसं वाटलं कसं वाटलं?
कॅमेरा कस पाहतो वाटत नाही छोटा शिव.
अरे एक मॅडम तुम्ही तर फायनली आपली पूजा मांडून झालेली आहे आणि मस्त अशी पूजा मांडलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता उद्या सकाळी सात वाजता, गुरु किती वाजता? आठ वाजता. उद्या आठ वाजता पूजेला सुरुवात होईल. तोपर्यंत आता हे सारून वगैरे घ्यायचं इथं होम. आणि
तर फायनली पूजा आणि ते सगळं मांडून झालं आणि गुरुन ते गेलेले आणि फायनली ही फॅमिली सगळी चालली फिरायला.
गावातल्या घरी नाही चाललोय बरं, लक्षात ठेवा. गावातल्या घरी थांबायचं नाही.
बाजार करायचा आहे जायचं त्यांना ना.
तुम्हाला पण सांग, तुम्ही जर टाइमपास केला ना इथून गेलं तिथं, तिथून गेलं तिथं.
चल ना, जाऊ ना. आपल्याला उतरून देते ना, आपण जाऊ.
तुला काय करायला जायचंय?
तुझे
हे बरी ना विराल घेऊ लागायला. ही ही सपू आख्यांना गोळा करून घेऊन जातील मला जोडी. लय काय झाली आज, कारण की उद्या पूजा आहे. हा जाय ना घालून, मात कोण पाहणार आहे, जाय घालून.
माझी मग आता परत होईल.
प्रियांका कसं वाटलं मग?
एक नंबर झालाय.
प्रियांका खूप दिवसातून आली आहे.
मी डायरेक्ट ना चार पाच महिन्यातून आले.
हम्म, खूप दिवसातून आली.
सुरेखा ताई सपना मस्त गावात गेला पळून,
लोकेशन कसं आहे? त्या गेला पळून, प्रियांकीन कला नेत होत्या, मग मी जाऊ नाही दिलं. बरं आहे जोडी.
वीराला सांभाळायला.
आणि वीरा मस्त तिच्या काका का जाते, आमच्याकडे आहे ना माझ्याकडे आहे ना.
मीरा काकाकडे गेली. काका चांगलं खेळू दे ना.
हा काका मस्त घेऊन राहिले.
थंडी वाजते इकडं, एकदम थंड हवा आणि घरात एकदम गरमी होती, ऊब लागते ऊब.
वातावरणच तेवढे. आणि घरात गेलं किती उभी घरच तर जागाच तसं आहे, मस्त ऊब लागते थंडीचा, आणि बाहेर गरमी असली का मध्ये गार असतं, लय भारी अगं.
हा मस्त वातावरण आहे.
म्हणजे कस काय असं होतं माहित नाही, पण असंच होतं.
ती वीरा नुसती काकाला घेऊन हिंडू राहिली.
ए शिव इकडे ना, शिव तर आमच्याकडे येत पण नाही, काहीच नाही बाबा. ए शिव, ए शिव, तू पप्पीच नाही दिली मावशीला.
बाहेर यायचं म्हणते बरं का. ऐक ना, वीरा काकाला बोटावर खेळू राहिली, खाली बसले का रडत.
पळाला पळाला शिव.
हसती हसती पण कशी.
वीराना मस्त काका का गेली तिच्या.
अ इथं येऊन खाली बसा ना, इथं येऊन खाली बसा ना. मग कशी कशी रडते, कशी रडन मग कशी मारते तिचं शिव का लक्ष
काका मस्त फिरू राहिले बाई, मग त्याच्यामुळं. काका शिव
शिव कुठे आहे? शिव दादा, शिव दादा.
शिव
शिवकडं पाहू राहिली इकडं.
नाही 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 नाही.
जा घरात लय थंडी आहे, जा घरात, जा जा, चला चला, लय थंडी
हा ना गावात.
चला शिव मध्ये चल, चला चला, पळा पळा पळा.
लय थंडी बाहेर.
गार अजून एवढे थंडी सुटली.
ढिंकी टिके ढिंकी टिके.
कशाला खाली चालला?
घर किती शांत झालं, घर किती शांत झालं, सगळे गेले बाहेर. आपली नेलोच नाही, नेलोच नाही आपल्याला.
येतच नाही ती मायका सुद्धा नाही येणार
चल
नाही नाही नाही.
नाही.
काकालाच दाखवा मग.
भार्गवला ते काळे काका.
ऐ, ऐ, ऐक ना, या रूम मध्ये नको होती, गॅलरी ना, गॅल गॅलरीतून सगळं पाहते ती बाहेर.
मग ती इकडच्याच रूम मध्ये राहते ना. नाही या रूम मध्येच राहते ना ती. हम्म
फर्निचर काय भारी झालंय ग, एक नंबर.
हम्म
मी सेम माझ्या घराला असं फर्निचर.
भारी आहे ना फर्निचर.
हा वॉर्डरोबला पण किती छान लाईट लागते.
हम्म नाही नाही मस्त.
इकडच्याला पण लावले का?
हा हा सगळीकडे लाईट लावलेली.
इकडं पण लावले का तशीच लाईट? ए काय ग हे, मला वाटलं तर
रूम मध्ये ना असा मस्त असा व्ह्यू दिसतो, भारी वाटते या रूम मध्ये पण खूप. हे <laughs> खालची पण किती लक्झरी असेल, पण इथं व्ह्यू भारी दिसतो, खालून पण दिसतो म्हणा.
सपनान ढापली नाही तर मी ढापले असते. सगळ्या
तर इकडे ना प्रियांका लावते आता वीराला झोपी. लय केव्हाच वीरा झोपी आली होती,
झोपली वाटत.
आता झोपी आली. तिला कंटिन्यू झोका चालू ठेवा लागतो. <laughs>
कंटिन्यू.
गाणं लावून ठेवावं लागत.
हा हा, अच्युतम केशवम आणि एक नाचरे मोरा, हे दोनच गाणं तिला चालत नाही तर तिसरं गाणं तिला आवडतच नाही कोणतंच.
तिच्या मम्मीला आता तिच्या मम्मीला करायची उद्याची तयारी. तिच्या मम्मीची काहीच तयारी नाही.
हा ना, टाइमच.
केसांना मेहंदी नाही.
<laughs> सगळे गावात गेलेले, आजीचं नात त्यांचं चाललंय दळण.
अजून काय करायचं होतं? आयब्रो करायचे होते ना,
आता आम्हालाच आवरावं लागन. कोण येते का तिला काय बघू ना आता काहीतरी.
स्वयंपाक करावं लागेल.
तर टपायच्या नाही तर आपल्यावर दोघींवरच सगळे.
मी नाही करणार बाई एकटे म्हणा. एवढ्याच घरात सोपं आहे की एकटीला. भारी आले काय
हा ना बाई, आपल्यावर टपायला बसले सगळे. त्यांना वाटत माईन दिदी आहे घरात. सपून ताई तर पहिले टपतील.
त्या मस्त फिरायला गेल्या.
मम्मीला माहिती पोरीमुळे यांना काय उमजून देणार नाही.
आहे ना त्या मस्त ते त्यांची शॉपिंग करायला शॉपिंग करायला गेल्या मस्त.
ते गेल्या फिरायला. वरून प्रियंकाला घेत नाही होती सपना. मला किती हेल्प झाली प्रियंकाची, किती वेळेस विराला घेतलं हे ते, मी एकट्याने काय सांभाळलं असतं.
हा वीरा तर तिच्या मम्मीला तर त्रासच देते वीरा. एकटे असलं उठून चाल म्हणते नुसते.
मला जास्त त्रास देते, तिच्या पप्पाला आणि मला लयच देते. आता आहे ना आई इकडं विराला झोका देते आणि इकडं प्रियंकाने पीठ मळलं. मी इकडं डाळ टाकली शिजायला आणि आता ढोकळी करणार आहे, ढोकळीची चटणी. आणि आता इकडं तांदूळ निसून देते डाळ भात करायला.
पाहुणे आले आता अचानक. मग आम्ही गाव दळण करीत बसलो, लक्षात पण नाही आलं माझ्या.
आणि ते गावातच गेले, त्याच्यामुळे आता आम्ही आम्ही चौघीच. हा
तांदूळ निसायचे आता उद्या निसून ठेवावं लागतील.
करण्यासाठी हे काढून घेते. आणि आता मटकी बनवायची, ढोबळी कॅन्सल झाली.
दाजींनी फोन करून सांगितलं ढोबळी नका बनवू रे.
हम्म मटकी ढोबळी
दाजींना आवडत नाही का?
आवडत पण मटकी लयच फेवरेट आहे त्यांची.
माझी बी मटकी फेवरेट आहे. इकडं आत्या चपात्या लाटते, आजी झोका देते आणि वीरा मस्त झोपली आजी.
विरा झोपल्यामुळे मला करता येते.
आणि ते पण आजी झोका देते कंटिन्यू.
हम्म आता सुरेखा ताईन ते आलेले मस्त फिंडून फिरून.
अगं बाई चिखला जाऊ बाय बाजारात मग कळत हिंडून फिरून चालताना चपला सारखा वेगळ्याच पोरी आवाज करू नको, लेकरं झोपले.
तो पण एन्जॉय घ्यायचा असतो.
हा राहू दे ना.
आई झोका बंद करते का ग आता? आई गेली बाई निघून.
आत्ताच आली सुरू करते झोका द्यायला.
बरं झालं झोका ठेव चालू थोड्या वेळ. आणि ना बाबा शॉपिंग घेऊन आलेले सगळ्यांना.
ते माझी शॉपिंग सपना ताईला म्हणजे
मला वाटलं मला चांगली का
तुमची तिकडे आहे. तुला काय आणायचं होतं? बांगड्या आणलाय.
हे. हा याच्यात आहे बांगड्या ना.
हा आता ना बच्चा उठलाय आणि हिचा स्वयंपाक झालाय. हा मी देते लक्ष. वीरा उठली ग. हिला बटना सापडा ना. इकडचा असं नाही शेजारचा. झोपातून उठली ना वीरा डचकली.
त्याच्यावर लक्ष राहू द्या.
खाली पाय व्यवस्थित जायचं.
जा मी देते लक्ष.
आम्ही कुठे गेलो होतो गॅस? मटकीच राहिली आज, आता होऊन जाईल.
डाळ भात झालाय. काय झालं बाबू, काय झालं? झोप झाली?
दे माझ्याकडे तिला.
इकडं मम्मी आत्ताच आले.
या बांगड्यावर नाही बाई मी.
हा, सोन्याचे आहे काय?
हा सोन्याच्या बांगड्या. ए चांगल्या वाटतं का ग? चांगल्या वाटतं.
हा, तुला कुठं सापडले? मला तर सापडले नाही. छान आहे.
दाखव
मम्मीने या बांगड्या भरल्या.
कसं दिसतं
छान आहे. मेहंदी कलर.
क्या किधर चला तू लाजला? तर आता सगळे जेवायला बसले. इकडे कर, इकडे कर.
आम्ही या गडबडीत नाही का आम्हाला.
ए पिल्ल्या, ए शिव, कुठे गेलता तू? कोणाच्या घरी आलाय रे? कोणाच्या घरी आलाय? ते ना काय काय केलं?
काय काय केलं तू सांग बरं.
कधी इथं आलो केलं काही?
नाही नाही, साधे वर जाय खाली ये.
मग हा, मग काय काय शिकला इथं येऊन सांग ना.
केली खातो
हे बाई भार्गव बाय, पाय भार्गव का दिसतोय याच्यात? पाय बर, बेट बेटकुळ मेंढक दिसतो. बेटकुळ बेटकुळ उडी मारतो ना, आहे ना? काय दिसत, काय दिसतोय? शिव, डाळ भात खातो का तू? हा, डाळ भात आवडतो ना तुला? डाळ भात. तर सगळे जेवायला बसले आता संध्याकाळचं. उद्या नाही बसणार त्या दादू.
काका जाऊ दे, आपण नंतर काकाकडे त्याला जायचंय काकाकडे.
मला ग्लास होता
जायचंय ना. अख्खे जेवढ्या बेडरूम आहे तेवढ्याला गच्च भरलेलं आहे पूर्ण.
सगळ्या सगळ्या बेडरूम मध्ये तिचे तिचे कपडे लावून द्यायला एवढे मला पण नाही ना
फक्त कपडे आहे, बाकी कोणाचेच नाही त्याच्यात.
एक कपडा.
दोन्ही दाजींचा फक्त एवढाच कपडा आहे घरी. आणि मम्मी पप्पा तर म्हणत्या मा आमचे कपडे तुमच्यात मिक्सच नाही का, आमच्या साईडला ठेवतो आम्ही डायरेक्ट.
या बघ, त्यांचं कपाट त्या तिकडे पाठीमागे.
ए त्यांनीच ठेवलं, मी खालचं कपाट मम्मी पप्पाला देत होतो.
या बघ, तुझ्या बेडरूम मधला भरेल हा. हे बी भरेल बरं का, हे पूर्ण भरेल.
हम्म. ये बाई इकडं गच्च भरेल ते बॅग आपली एवढी एवढी त्या बाई ते
कोणतं लोडू राहिलं तो पोरगी काय म्हणते काय? ए बघ, जाऊ दे असे काही ब्लाऊज होते कुठे?
मला आधीच आहे ना आहे ना ते खाली पाय ना. तुला कसं पाहिजे?
हा, माझा दादा.
नाही अगं ते वरचे काढलेच नाही अजून त्या पिशवीतले.
हा का?
तुला कसं पाहिजे पण?
आणि बाहेर भारी दिसतात शिवलेल्यापेक्षा.
तुला कसं पाहिजे?
जांभळा.
जांभळा होता ग एक, लय भारी होता तो. कुठे काय नो खरंच.
मला ना लय मॅचिंग आणल्या पण ते.
इथं आहे का बाय बरं आधी जांभळा होता एक नाही का, मी एका जांभळ्या साडीवर घातलेला होता एम्ब्रॉयडरीचा.
अभी मैं क्या करने वाली हूँ? हा, मला काठपत्र साडी दे बरं का परवा घालायला.
घे ना याच्यातून.
याच्यातच लावल्या सगळ्या साड्या.
लावले काही गोण्या अजून उचकलेल्याच नाही.
याच्यात कुठंच काठपत्र साडी नव्हती.
सांगत नाही हो
एक एक ही हिरवी कलरची घातली होती.
दिदे, आपल्या खानदानाला माहिती आहे काय.
काय?
हे काय घेतं काठपदराच्या साड्या आहे तिथे
हा,
दीदी?
हा?
हे काय इथं काठपदराची साडी, ही एक काठापदराचीच आहे.
हा ग्रीन
त्याच्यानंतर अं, इथं एक काठापदराची आहे, ही पिवळी.
हा ग्रीन कलरचा फुल बाईचा आहे का ग?
कसं ध्यानात राहतं?
हा
हा फुल बाईचा आहे.
पिवळी घालीन मी पिवळी.
का कोणता आहे तो?
ग्रीन कलरचा.
हिरवा ना?
आणि मा- ताई, तुम्हाला फिटिंग कधी करून देणार ब्लाऊजला?
हा.
जाऊ दे ना, तुम्ही माझंच घालीन.
ब्लाऊज जाऊ दे, मी
बरं झालं, फिटिंगची गरज नाही काही.
हा.
घालते मला. नाही गं, एवढी जाड झाली.
मी तर माईच्या आशावर आलोय, म्हणलं माईच्या साड्या घाला.
म्हणलं एवढी जाड झाली.
पण खरंच गेलोय, तब्येत वाढली.
डोली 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 मैना.
एखादी फॅशनेबल साडी दे.
किती डोली झाली.
हा
एखादी फॅशनेबल साडी दे मला.
मी पाय किती बारीक आहे इकडे पाय.
घेऊ शकता, सगळ्या इथंच लावायला.
अगं डी
अजून काही गोणी होते त्या काढलेल्याच नाही,
ऐक ना. तुझी गोणी कुठे आम्हाला सांग.
त्या सगळ्या कोंबून दिल्या वर वरती.
आम्ही उचकून हा? आम्ही उचकून पाहतो हो,
त्या वरच्या असं असं खाली ना वरचं आहे ना त्याच्यात
हो, तुला सांगते, हे कपडे सुद्धा गच्च भरले.
या कपडे यातली नाही आवडली मला.
येत नाही खालच्या ह्याच्यात, खालच्या बेडमध्ये आणि काही बेडमध्ये गोण्या आहे.
बाई, दोन चार साड्या घाला तर कळायचं नाही तिला. यातली नाही आवडली मला, ती तिकडे चांगल्या ठिकाणी जाऊन पाहावं लागेल.
हा.
नाही, तिकडे नाही ठेवायला, भरलेलंच नाही अजून काही, अजून काढलंच नाही ना, ते
एवढ्या साड्या एवढ्याच आहे का सगळ्या?
म्हणून मी ना मम्मीची घेऊन आली.
सांगते ना.
चांगले चांगले साड्या आहेत.
हे बघ, ही पण लय भारी साडी. मला ही साडी आवडते बाई मला.
अगं पण ती पूजेसाठी नाही ना, पूजेला लागते.
माईची ही साडी लय आवडते मला.
हा, ही एक लय भारी दिसते घातल्या.
खरं घालायची होती मला, पण जाने दो म्हणलं, काय करता.
ये बाई, ही हा ही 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 लय आवडती मला.
<laughs>
मुझे ए वाली पसंद है, ए वाली.
पण ती नाही देणार, ती तिच्या आवडीची हिरवी.
कोणती घे ना मग,
मग मी हिरवीच घालेन.
मग मी ही घालेन.
घाल ना त्या ब्लाऊज मॅचिंग होईल.
माई माई बर का, मी ही घालेन.
मग
घाल घाल ना.
घाला. मी आणली मम्मीची ऑलरेडी
कोणती
गुलाबी कलर.
मी घातली असती पण मला ए याच्यावर खरंच जांभळा ब्लाऊज, ते पर्पल ब्लाऊज मॅचिंग होईल माझ्या.
ए, माझा ब्लाऊज इथं ठेवू का कुठं? कुठं ठेवायचं?
घाल मग, घालायचं असून.
नको, मी आणलेली सही करून.
याला बी जागा नाही राहील.
काय ना, काय म्हणाल का?
हा.
ती म्हणते याला बी जागा नाही राहिली, एवढं कपाट भरून ठेवलं.
तिकडचं आमच्या बेडरूम मधलं अजून रिकाम आहे, खाली काही गोण्या आहे ना त्या ठेवायच्या आहे त्याच्यात.
पहिलं ना मी गोण्या भरून आले.
गोण्या भरून कपडे.
अगं ते काढूनच दिली नाही, त्याच्यात काही साड्या आहे.
एक काम करा, डाका मारा, नऊ नऊ दहा दहा साड्या घेऊन चला.
साड्या नाही एवढ्या, ड्रेस आहे जादा ड्रेस.
नाही, दीड करायला असं एखादा आपण निम्मा बिघाड
नाही, या आहे ना, याच्यातल्याच घ्यायच्या उठून.
जा घेऊन, घेऊन जा, लेके जा सकते हैं,
काय नाही, ज्या ब्रँडेड ब्रँडेड साड्या आहे ना तेवढे घेऊन जाऊ. या बाकी साड्या
लेके जा सकते हैं, कोई प्रॉब्लम नहीं, मैं पहनती भी नहीं उसे वैसे भी.
मजाक चाललाय.
पण त्या का जेवढ्या साड्या आहे ना त्यातल्या निम्म्या साड्या माझ्याकडे नाही.
मजाक चाललाय मजाक.
<laughs>
निम्म्या काय द्यायच्या? निम्म्याला निम्म्याला एक
जा
माझा एव-
एक कप्पा
ना घेऊन.
हे बाय, माझा एवढाच कप्पा असेल ना.
सुद्धा नसेल. हा, सेम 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 आपले पण तेवढंच आहे.
नाही नाही, माझ्याकडे आहे बर का, पण सगळ्या
आणि मी वाटले वाटी ते किती कोणी आलं का पाहुण्यांना साड्याच द्यावं लागतं.
ऐ, माझ्याकडे आहे पण सगळ्या ओल्ड फॅशन झाले.
आपल्या तर साड्या तेवढाच आहे, फक्त तेवढा एकच कप्पा आहे.
नाही माय, मी साड्याच कवा घेत नाही. मी कधी घेते?
मी पण नाही घेत एवढ्या.
ए, ही साडी किती छान आहे.
कोणती?
पर्पल कलरची कधी
हा घाल.
वाव, खरंच.
घातले आहे का नाही?
ते घालेल नाही, ते नाही डोळ्याला घेतली होती सासूबाईंनी मला.
दाखव, खाली घे ग, घे खाली घे. ही का?
घे ना, चांगली आहे अगं.
किती छान आहे.
ऑरेंज कलरचा ब्लाऊज लय भारी दिसेल त्याच्या.
ती नऊवार आहे का?
नाही
नऊवार सारखी साडी पण छान दिसेल.
किती छान.
ऑरेंज कलरचा ब्लाऊज नाही
तुला नसन घालायचं, मला सांग.
घाल मग.
ए घाली तू चल परवाच्या दिवशी.
ओके मध्ये आहे.
तिने फक्त सांगितलं उचका पाचका पण नाही व्यवस्थित ठेव.
तुम्हालाच लावून जायला लावीन जाताना,
आपण उच केलंच नाही, आपण त्यासाठी हातच नाही लावला.
कारण की मी लय मेहनतीने घर आवरले.
मी तर हातच लावला नाही त्या कपाटाला. आपण सुद्धा हात नाही लावला, मी तेवढाच लावला होता बघ व्यवस्थित लाव.
लावलं लावलं
विराला बघून बघून लावावं लागतं बाई आता काय.
बाई कारण ऐकलं का
माईच्या याला हात लावलेला नाही.
हे चाल, मी द्वारा शोधून आणते.
तुला आता झालं तो ब्लाऊजचं काम झालं, साडीचं झालं ना तिथे
हिच्याकडून हिच्याकडून आयब्रो करून घ्यायचे मला.
नाही ना ब्लाऊज मला फिटिंग करावं लागेल म्हणून.
तुला.
तू घालणार आहे का? चल जायचं मला ना द्वारा शोधून.
तर इकडे ना ते होम करायचंय ना, तर त्याला सारवायला लावलं होतं गुरूंनी. तर आता सगळे झोपले आणि ना आत्या आणि मम्मी सारू राहिले आत्ताशी, कारण की वेळच नाही भेटला. आता साडे अकरा वाजले, सगळेच जागे म्हणजे कोणीच झोपलेलं नाहीये अजून. सगळ्यांच्या गप्पा टप्पा चालू आहे. इकडं दादू काय करतोय काय माहिती, खाली करतोय. राहू दे ना, हवा येते थोडीशी, नाही तर ओढ. हम्म?
मेहंदी आणायला पाहिजे होती ना, सांगायचं मला लक्षातच नाही.
कोणत्या हाताला लावायची ना?
उद्या संध्याकाळी आज आपल्याला टाइम नाही.
उद्या लावली तरी जाईल. परवा कार्यक्रम आहे ना, परवा कार्यक्रम आहे, उद्या लावून तरी होईल. तर उद्या सगळे नऊवार घालणार आता. ह्या दोघी नऊवार कशा घालणार काय माहित, म्हणजे नेसवायच्या.
आता आम्ही लग्न झाल्यापासून घातलेलं नाही, पण पहिल्यांदाच दोघी पण घालणार.
हा हा माझी आहे रेडीमेड. <laughs> आणि अजून कोणाची? हा दोघींच्याच घालायच्या वाटतं ना तुमच्या?
तुमचं रेडीमेड आहे ना?
हा आमच्या रेडीमेड आहे, म्हणजे शिवून घेतल्या आम्ही. साडे अकरा वाजले आता रात्रीचे. आता हे पानं मी फ्रीजमध्ये ठेवून देते. दरवाजा कोणी उघडं ठेवलाय? ताई आहे का? काय करते ग?
काय नाही का? भेव वाटत बाई तो.
तुला भीती बरी नाही वाटली म्हणजे साडे अकराला बाहेर?
भेव वाटत भेव.
मी तेच म्हणलं तुला भीती कस काय नाही वाटली? सुरेखा ताई चक्क बाहेर होती का साडे अकराला एवढ्या?
बापरे.
म्हणजे पाच मिनिटं का आहे ना गेली, पण आपण तर बाहेर जात नाही. मी तर नाही जात बाई रात्रीचं, मला भीती वाटते. काय ग
आब्रो सांगतात सांगा. मला पण
सपनाची ॲप्रो चालू आहे तशी.
अगं
बंद कर. हे थांब.
प्रश्न प्रश्न काय विचारला?
बहिणी बहिणी किती सांग मे हे करते काय म्हणतो आपण, किती एन्जॉय करतो आपण एकत्र आल्या. रात्रीचे साडे अकरा वाजले, ही ॲप्रो करती, सुरेखा ताईचं काय झालं वेगळंच.
प्रश्न काय विचारला?
काय चाललंय बाया?
आम्हाला माहिती सिक्रेट.
मसाला आहे.
साडे अकरा वाजता बाहेर नको जाऊ हं, वाघ येतो म्हणा.
ए बाई, खरंच वाघ येतो सुरेखा ताई.
सूर्यकाताईचं एक सिक्रेट आहे आमच्याकडं.
हम्म.
ए, तू ॲब्रोचं सांग मला पटकन, कशी आली?
हं? भारी आली. हे काय दिसते ना याच्यामध्ये बाजूला आहे.
हा, आपल्यालाच वाटलं.
मी दा लगेच कळालं कोणती केलेली नाही. हे बघ, सगळे सांगू शकते. इकडची केलेली आहे, इकडची केलेली आहे आणि तिकडची केलेली नाहीये.
तुम्ही बी सांगा इकडची कशी आहे.
हे सपेना चुकवली माय ॲब्रो, इथं उडवले.
नाही नाही, केलेली लगेच समजू राहिली बाई.
ए खरं सांग.
इकडे का थांब ताई.
नाही येत. माईला विचार.
उडाली का नाही सांग.
दाखव. नाही, चांगली आली.
करा तर करा, नाव नाव कर नाही.
थोडीशी नॉर्मल.
नाही का ग?
उडवलाय ना ॲब्रो, उडवली ना आपल्याला करायची बाबा आता.
करा तर करा म्हणलं, नाव नाव कर नाही बहिणीला.
सपना, प्रियंका म्हणते सपना नाही.
आपलं कॅन्सल. तिला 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 इथं.
एक जायला आणि आयब्रो कमी आहे ताईच्या. दीदीच्या लय दाट आहे ग पण.
ए पण सांग तू, दिसते का चांगली? छान दिसते फक्त
चांगलं दिसते.
उडेल दिसते.
पेन्सिल वाढव थोडी.
बरं पाहिली माहीत चौघाल राहिली. अरे काही बोला त्यांचे आब्रू चांगल्या करा, धडाव करा, कशा करा, ते त्यांनाच म्हणते.
बरं चाल बाई, आडला नारायण घरी गाढवाची बाय.
म्हणजे तू मला गाढव म्हणते, मला गाढव म्हणते तू.
करा तर करा वरून गाडा म्हणून बाई.
हा ना, झेंडू बाम दुसऱ्या ॲब्रोचा पॉइंट.
जाऊ दे, आता दुसरं उडव.
झेंडू बाम कुठं आहे का माई?
आ
झेंडू बाम कुठे आहे?
का
करायलाच नाही, कशी आली?
आता इकडं रिव्ह्यू घ्यायला गेले.
नाही, सेफ आहे, सेफ आहे.
बाया बाया.
नाही नाही, थोडी नॉर्मल आहे इथं ना, या इथं फक्त थोडी. हा, पहिला नॉर्मल आहे, दोन एक केस उडाले.
असं कोणी म्हणलं तर कोणी काय काहीच करत.
असं म्हणलं कोणी म्हणा हा उडालीच.
चार.
हम्म.
नाही नाही, लई नाही, तशी सेफ मध्ये काय विषय नाही.